भोकरदन तालुक्यातील पारध बुद्रुक येथे नुकताच करण्यात आलेला सिमेंटचा रस्ता पहिल्या 24 तासात उखडू लागल्याने स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. जिल्हा परिषद शाळेच्या पाठीमागील सुमारे 200 फुटांपर्यंत हा सिमेंट रस्ता करण्यात आला होता. मात्र काम सुरू होताच त्यातील निकृष्टपणा समोर येऊ लागला. स्थानिक नागरिकांनी सांगितलं की रस्त्यासाठी वापरलेली वाळू थेट गावातील माती मिश्रित असल्याचं दिसून होतं. तसेच कमी दर्जाचं सिमेंट आणि अपुरे प्रमाणात साहित्य वापरल्यामुळे हा रस्ता महिनाभरही टिकणार नाही, असा आरोप नागरिकांनी केला. काम सुरू झाल्यापासूनच साहित्य निकृष्ट असल्याचं जाणवत होतं. फक्त 24 तासात सिमेंटचे तुकडे निघू लागले म्हणजे काम किती निष्काळजीपणे झालं असेल याचा अंदाज यावा, असं एका नागरिकाने सांगितलं. फक्त रस्त्याचा दर्जाचं नाही तर पाण्याचा निचरा होण्यासाठी आवश्यक असलेल्या नाल्यांची व्यवस्था पूर्णपणे करण्यात आलेली नाही. रस्त्याच्या दोनही बाजूंना नाले नसल्याने घरासमोर पाणी साचण्याची समस्या अधिकच गंभीर झाली आहे. अनेक नागरिकांच्या घरांसमोर पाणी तुंबू लागलं असून दुर्गंधी, डास तसेच आरोग्यविषयक समस्या निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जाते. गावकऱ्यांनी संबंधित कंत्राटदार आणि ग्रामपंचायतींवरही निष्काळजीपणाचे आरोप केले आहेत. सरकारी निधी खर्च करून अशा निकृष्ट कामांना परवानगी देणं ही मोठी बेपर्वाई आहे. काम तपासणी समितीने याबाबत तात्काळ लक्ष घालावं आणि दोषींवर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. दरम्यान रस्ता योग्य दर्जात करण्यात यावा तसेच नाल्यांची तत्काळ सोय करण्याची मागणी गावकऱ्यांकडून जोर धरू लागली. नागरिकांनी याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही तक्रार केल्या असून लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. पारध बुद्रुक गावातील या निकृष्ट दर्जाच्या रस्ता कामामुळे सुरुवातीलाच उद्भवलेल्या समस्या लक्षात घेता संबंधित विभागाकडून तातडीने चौकशी आणि दुरुस्तीची अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जाते.
हां.
नमस्कार, मी रमेश रामचंद्र काटोले, वार्ड नंबर 5मध्ये राहतो.
जोरात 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 जोरात.
आणि हे जे काम झालं शुक्रवारी दुपारा 12 वाजेपासून तर आजचा रविवार सकाळचे 8, 8:30चा टाईम होत असेल अंदाजे पंचे, तरी हे सिमेंट सेट झालं नाही. कोणत्या डालमिया कंपनी, मी तर माझ्या कारकिर्दीत अजून पाहिलं नाही ते सिमेंट कोणत्या कोणत्या प्रकारचं आहे आणि त्याची सेटिंग किती टायमात होती. अंबुजाची सेटिंग 6 घंटे, अल्ट्राटेकची 12 घंटे. आणि ह्या रोडचं काम इतकं पक्कं झालं की याच्यातले असे दगड निघते पहा, इतकं पक्का कंपनीचं सिमेंट आहे. आणि हे जास्तीत जास्त 2 इंचाची भराई या रोडची, जास्तीत जास्त 2 इंचाची. खाली ना कोणचं कॉन्क्रिटीकरण केलं गेलं, नुसतं कच्चं काम करून आणि घोड्याला घोडा लावून दिलं. कुठेही काही करा, आता त्याला दगडानं काढत काम नाही. हे पहा, हातानं काढतो तिथे, कुठेही सांगा, नुसता गच्चा वापर केला गेला याच्यात, सिमेंटाचा प्रकार काही नाही. लहान लहान मुलांना पाहिलं तिथं एका घाण्याला त्यानं 3 बॅग टाकले फक्त.
एका मोठ्या डंपरमध्ये 3 बॅग म्हणजे त्याच्यात मिनिमम 9-10 टनचा माल बनत असेल काका माझ्या मते तर त्याच्यात 3 बॅग म्हणल्यावर ते काम पक्कं झालं, पूर्ण पक्कं काम आहे.
9 बॅग, 10 बॅग.
कुठेही काढून घ्या आणि कोणत्याही प्रकारे घाला,
पक्क आहे कच्चं आहे?
पक्क आहे ना. हे काय मी हाताने निघून राहिलं म्हणल्यावर पक्क आहे. मग याचं जे जिथून ह्या रोड मंजूर झाला त्यांनी एक वेळा चेक करून घ्या इथं येऊन की हे किती प्रकारचं काम पक्क केलं तर.
या वार्ड नंबर 5मध्ये या इथल्या सर्व रहिवाशांनी आम्हाला बोलवलं आणि ही पूर्ण समस्या सांगितली. इतकी दयनीय समस्या आहे. आता हा जो रोड टाकला हा किती निकृष्ट हा त्यांनी सांगितलाच. आम्ही ते इथं हजर नव्हतो पण ते हजर होते. इथं हे 2-3 इंचाचं फक्त याच्यावर कॉन्क्रीट केलेलं आहे, बाकी पूर्ण भराव केला रिकाम्या मटेरियलमध्ये आणि हा रोड बनवला ठीक आहे, परंतु ते साईडला नाल्या बनवायला पाहिजे होत्या तर त्या ठिकाणी नाल्या बनवल्या नाही. आणि या घाणीचं जे पाणी आहे, जे नालीचं पाणी येतं ते डायरेक्ट लोकांच्या गोरगरिबांच्या घरामध्ये घुसलं आणि त्यांना म्हणजे ते रात्रीचे झोपले कसे असतील आणि जेवले कसे असतील, ही एवढी खतरनाक समस्या आहे. आणि याकडे ग्रामपंचायत आपलं म्हणजे कोणतंही लक्ष या वार्डामध्ये देत नाही. तरी हे सर्व ग्रामपंचायतने एक वेळेस एकदा येऊन बघावं किंवा इथं थोडंसं एकदा येऊन जेवण तरी करून बघावं त्यांनी एका ठिकाणी बसून, मग कळेल या गरिबांचे काय हाल होत आहेत त्यांना. म्हणजे आणि आता या अधिकाऱ्याकडून आम्हाला कसं करायचं त्यांचं हे करतो आम्ही आणि मग त्याला कसं मार्गी लावायचं ते बघतो. आता ग्रामपंचायतवाले येतील तुमच्याकडं, आता इलेक्शन आले पुढं आता हात जोडतील, परंतु ही समस्या त्यांना आल्यानंतर पहिले ही समस्या सांगा की बाबा आमच्या घरात पाणी गेलं याचं काय. रात्रीचं म्हणजे तुम्ही आता जे हे घरात डायरेक्ट पाणी गेले तर हे कसे झोपले असतील, कसे जेवले असतील, काय असेल लेकरा बाळाचे काय हाल असतील, हे सगळ्या समस्या त्यांना आल्यानंतर सांगा. आता वर्ष
गोष्टी या कचऱ्यामुळे नालीमुळे जास्त बिमाऱ्या वाढल्या ना,
इकून केला इकून केला रोड त्यानं मधला सोडून द्याला रोड.
असं व्हायले ना. मग याने एक सारखं करून घ्यायचं होतं ना, मध्ये सोडून दिलं याने, मग याचा त्रास आपल्यालाच होऊ राहिला ना.
या घाणीचं कचऱ्याची याची बी सोय करा आमच्यावाली गर्भधुळ्याची.
याची तकलीफ आम्हालाच, इथं आम्ही राहतो म्हणून आम्हाला तकलीफ म्हणून आम्ही बोलतो, बाकीच्या लोकांना काही तकलीफ नाही. ते आले गोष्टी या कचऱ्यामुळे नालीमुळे जास्त बिमाऱ्या वाढल्या ना,
इकून केला इकून केला रोड त्यानं मधला सोडून द्याला रोड.
असं व्हायले ना. मग याने एक सारखं करून घ्यायचं होतं ना, मध्ये सोडून दिलं याने, मग याचा त्रास आपल्यालाच होऊ राहिला ना.
या घाणीचं कचऱ्याची याची बी सोय करा आमच्यावाली गर्भधुळ्याची.
याची तकलीफ आम्हालाच, इथं आम्ही राहतो म्हणून आम्हाला तकलीफ म्हणून आम्ही बोलतो, बाकीच्या लोकांना काही तकलीफ नाही. ते आले.
Video reporter Mazhar Pathan, KTV news, Bhokardan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.